नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त एक सोपे असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी म्हणजेच स्वामी विवेकानंद यांची जयंती. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत लक्ष्य प्राप्त करत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला. त्यांचे नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वरी देवी हे होते. स्वामी विवेकानंद हे लहानपणापासूनच खूप हुशार होते. स्वामी विवेकानंद लहान असताना त्यांनी वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत, भगवद्गीता आदी धार्मिक साहित्यात त्यांनी विशेष आवड दाखवली व त्यांचा अभ्यासही केला. तसेच ते व्यायाम, कुस्ती, पोहणे यात कुशल होते. सन अठराशे त्र्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंद हे अमेरिकेतील शिकागो येथील धर्म परिषदेत सहभागी झाले. त्यांचा पोशाख पाहून लोक आश्चर्यचकित झाले. तेथे त्यांनी अमेरिकेतील माझ्या बंधू भगिनींनो अशी भाषणास सुरुवात केली आणि सभेसाठी जमलेल्या सुमारे सात हजार लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला, जो दोन मिनिटे अखंड चालू होता. या परिषदेत विवेकानंदांनी सनातन धर्माचे प्रतिनिधित्व करताना वेदांवर व भारतीय संस्कृतीवर व्याख्यान दिले. त्यांनी फारच सुंदर भाषण करून अनेक अमेरिकन नागरिकांची मने जिंकली. स्वामी विवेकानंद यांनी युवकांना प्रेरणा दिली आहे. त्यांनी युवकांना स्वावलंबी बनण्यास व समाजात सकारात्मक बदल आणण्यास प्रेरित केले आहे. अशा या महापुरुषाने चार जुलै एकोणावीसशे दोन रोजी बेलूर मठ येथे समाधी घेतली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच नवनवीन भाषणांच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.